रुग्णसेवेच्या विस्तारासाठी अहमदनगर शहरातील सुरभी हॉस्पिटलमध्ये आता न्यूरोसर्जरीत इंटरव्हेन्शनल शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर भगवान आगे हे आता पूर्ण वेळ उपलब्ध राहणार आहे, अशी माहिती सुरभी हॉस्पिटलचे डॉक्टर वैभव अजमेरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सुरभी सोशल कनेक्ट अंतर्गत हॉस्पिटलमध्ये मोफत एन्जिओग्राफी, हृदयरोग तसेच लिव्हरची मोफत ओपीडी, सवलतीच्या दरात उपचार आदी विविध उपक्रम सामाजिक सेवा म्हणून राबवले जात आहेत. याचा आतापर्यंत 3000हून अधिक रुग्णांनी लाभ घेतलाय. सुरभी हॉस्पिटल हे खाजगी तत्वावरील हॉस्पिटल असले तरी CSR प्रमाणे विविध उपक्रम सेवाभावी दृष्टिकोनातून राबवले जात आहेत. हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना, आयुष्मान भारतसह माजी सैनिक आरोग्य योजनेबरोबर खाजगी कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे. सरकारच्या मोफत उपचार योजनेत काहीच आजार बसतात. सर्व आजारांना आणि उपचार पद्धतीला योजनेचा लाभ मिळत नाही, म्हणून सेवाभावी हेतूने गरजू रुग्णांना पैशाअभावी उपचारापासून वंचित राहू नये याकरिता विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अँजिओग्राफी विनामूल्य केली जाते. TMT आणि 2D echo अत्यंत सवलतीच्या दरात केल्या जातात. तसेच कार्डिओलॉजी विभागाची OPD प्रथम येणाऱ्या रुग्णांसाठी मोफत केली जाते, तर लिव्हर रुग्णांसाठी दर शुक्रवारी मोफत OPD सेवा देण्यात येते. हृदयरोग, लिव्हर मोफत OPDचा लाभ घेणाऱ्या रुग्णांच्या विविध रक्त आणि पॅथॉलॉजिकल तपासण्या 50% सवलतीच्या दरात केल्या जात आहेत. सुरभी सोशल कनेक्टनुसार वेगवेगळे कॅम्प अहमदनगर जिल्ह्यात राबवले आहेत. जिल्ह्यातील श्रीरामपूर, शेवगाव, पाथर्डी या ठिकाणी मोफत कॅम्प आयोजित करण्यात आले. मोफत कॅम्पमध्ये रुग्णांची तपासणी हॉस्पिटलमध्ये 50% सवलतीत आणि विविध शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात केल्या जातात. या मोफत उपचाराचा 3000हून जास्त रुग्णांनी फायदा घेतलाय. तर मागील 5 महिन्यात सवलतीच्या 2D इकोचा लाभ 1500 रुग्णांनी लाभ घेतलाय. तर लिव्हरच्या मोफत OPDचा शेकडो रुग्णांनी लाभ घेतला असून डायग्नोपिंग या संस्थेच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यात सगळ्यात स्वस्त CT scan आणि MRI सुरभी हॉस्पिटल येथे केले जात आहेत. फक्त 1900 रुपयांमध्ये MRI आणि 900 रुपयात CT scan केलं जात आहे. तर या हॉस्पिटलमध्ये ट्रामा विभाग अधिक सक्षम करण्यासाठी अतिदक्षता विभाग प्रमुख प्रियन जुनागडे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विलास व्यवहारे यांच्या सोबतीला आता नगरमध्ये प्रथमच न्यूरोसर्जन डॉक्टर भगवान आगे हे या सुरभी हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ उपलब्ध झालेत. अर्धांगवायू आल्यानंतर 24 तासाच्या आत योग्य उपचार करून रुग्ण पूर्णपणे बरा करता येऊ शकतो. त्यात डॉक्टर भगवान आगे यांचा विशेष हातखंडा आहे. त्यामुळे नगरमधील अर्धांगवायू रुग्णांना त्याचा लाभ घेता येणार आहे. अर्धांगवायूनंतर रुग्ण नातेवाईकांनी 9637372424 या मोबाईल क्रमांकावर संपर्क केल्यानंतर तात्काळ सेवा उपलब्ध करून दिली जाईल. डॉक्टर आगे यांनी मुंबई येथील KM येथून MBBS पदवी घेतल्यानंतर चेन्नई येथून न्यूरोसर्जरी, बँगलोर येथून स्पाइन सर्जरीची पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आहे. न्यू इंटरनॅशनलमध्ये फेलोशिप मुंबईतील KM hospital येथून प्राप्त केली. तर सुरभी सोशल कनेक्ट या उपक्रमासाठी पोटविकार तसेच लिव्हर तज्ज्ञ डॉक्टर वैभव अजमेरे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित भराडिया, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर तुषार मुळे, अतिदक्षता तथा मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर प्रियन जुनागडे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विलास व्यवहारे, लेप्रोस्कोपिक आणि जनरल सर्जन डॉक्टर श्रीतेज जेजुरकर, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुलभा पवार, भूलतज्ज्ञ doctor Bhushan Lohkare, radiologist doctor Rucha Pitale, doctor Komal Ajmere आदींसह विविध व्हिजिटिंग तज्ज्ञ डॉक्टर यांनी सहकार्य केलंय.
मी डॉक्टर वैभव अजमेरे, लिव्हर व पोटविकार तज्ज्ञ व चेअरमॅन, सुरभी हॉस्पिटल. इथं आपल्या सगळ्यांना हे कळवण्यात येतं की सुरभी सोशल कनेक्ट या उपक्रमाद्वारे आम्ही मागच्या 6 महिन्यात बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत. याच्यात आम्ही कार्डियाक म्हणा, ज्याच्यात आम्ही फ्री कन्सल्टेशन, अल्पदरात इको व स्ट्रेस टेस्ट, मोफत angiography, angioplasty, open heart surgery जे महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत रन करत आहोत. त्याचप्रमाणे दर शुक्रवारी आम्ही लिव्हर OPD ही फ्री ठेवलेली आहे, ज्याच्यात लिव्हर रुग्णांना आपण फ्री OPD consultation व जे टेस्ट लागतात ते अल्पदरात आपण त्यासाठी करत आहोत. त्याचप्रमाणे ऑर्थो डिपार्टमेंटमध्ये आम्ही 55 years and above अशा रुग्णांसाठी आम्ही फ्री OPD ठेवलेली आहे व जे ऑर्थोस्कोपी आणि जे सर्जरीज आहेत ते देखील अल्पदरात करत आहोत. त्याचप्रमाणे डायग्नोपेन या संस्थेबरोबर कोलॅबरेट करून आम्ही CT scan व MRI एकदम अल्पदरात करत आहोत. CT scan फक्त 900 रुपये व MRI आम्ही फक्त 1900 रुपयामध्ये करत आहोत. त्याचप्रमाणे जे CT scan आणि MRIसाठी जे रुग्ण येतात त्या रुग्णांना OPD consultation आपण फ्री देत आहोत. म्हणजे त्यांचा जे रिपोर्ट आला आहे त्याचा त्यांना समाधान व्हायला पाहिजे की रिपोर्टमध्ये काय आहे आणि आता कोणत्या नेक्स्ट डायरेक्शनमध्ये आपण गेलो पाहिजे. आणि हे रिपोर्ट देखील लगेच सेम डे आपण 4 तासाच्या आत पेशंटला देणार आहोत. धन्यवाद. की आपण प्रेस जे आपले मित्र आहेत त्यांच्याद्वारे मी सर्व जनतेला आव्हान करतो की त्यांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व या स्कीमला सक्सेसफुल करण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर भगवान मोतीराम आगे. मी इंटरव्हेन्शनल न्यूरोसर्जन आहे, minimally invasive spine surgeon, stroke paralysis specialist आहे. सुरभी हॉस्पिटल येथे मी पूर्णवेळ अवेलेबल आहे. सुरभी हॉस्पिटल येथे आपण मेंदूच्या आणि पाठीच्या मणक्याच्या सर्जरी चालू केलेल्या आहेत. यामध्ये मेंदूच्या किंवा पाठीच्या मणक्याच्या सिम्पल टू कॉम्प्लेक्स सर्जरीज येथे केल्या जातात. जसे की डोकेदुखी असेल, डोक्याला मार लागलेला असेल किंवा पाठीच्या मणक्याला मार लागलेला असेल, मेंदूमध्ये रक्तस्राव असेल किंवा मेंदूच्या गाठी असतील, पाठीच्या मणक्याच्या गाठी असतील किंवा पाठीचे मणके सरकलेले असतील त्याच्या सर्जरीज असतील किंवा पाठीच्या मणक्यातील गाद्या सरकलेल्या असतील, या पाठीच्या मणक्याच्या मिनिमली इन्व्हॅजिव्ह पद्धतीने येथे सर्जरीज अवेलेबल आहेत. त्याचप्रकारे स्ट्रोकसाठी, पॅरालिसिससाठी येथे सुरभी हॉस्पिटल येथे अद्ययावत ट्रीटमेंट आहे, ज्यामध्ये पेशंटची रक्तवाहिनी रक्ताची गुठळी होऊन बंद पडल्यानंतर पॅरालिसिस येतो. तर ही रक्ताची गुठळी लवकरात लवकर डिझॉल्व करणे किंवा बाहेर काढणे खूप महत्त्वाचे असते, जेणेकरून की मेंदूला रक्तपुरवठा सुरळीत होईल. तर यामध्ये आपण मिनिमली इन्व्हॅजिव्ह पद्धतीने कॅथलॅबमध्ये पेशंटच्या हाताच्या किंवा पायाच्या छोट्या नसमध्ये जाऊन आपण ही मेकॅनिकली रक्ताची गुठळी बाहेर काढू शकतो आणि याचा विंडो पिरियड 24 तासापर्यंत आपण ही प्रोसिजर करू शकतो, जेणेकरून पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होईल. पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होण्यासाठी आपण MRIच्या मदतीने डिसाईड करतो की पेशंटचा मेंदू हा आपण किती वाचू शकतो रक्ताची गुठळी बाहेर काढल्याच्या नंतर, आणि पेशंट त्वरित सर्जरीच्या नंतर याला रिस्पॉन्ड देतो आणि हात किंवा पाय किंवा बोलणं जे बंद पडलेलं असेल ते पूर्ववत येण्यास मदत होते. तर पेशंटला लवकरात लवकर निदान होण्यासाठी आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट भेटण्यासाठी आपण सुरभी हॉस्पिटल थ्रू एक एमर्जन्सी स्ट्रोक नंबर देत आहोत. यामध्ये पेशंटचं लवकरात लवकर निदान होईल. हा नंबर 9637372424 27/4 अवेलेबल आहे, 24/7 अवेलेबल आहे. अजून एकदा सांगतो, हा नंबर 9637372424 हा नंबर आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यानंतर पेशंटचं निदान आणि ट्रीटमेंट होण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.
प्रतिनिधी अकीज सय्यद, news today 24, ahmednagar.